हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघणार आहोत a, an आणि the हे तीन शब्द कधी वापरायचे. बरेचदा गोंधळ उडतो की नक्की ए कधी वापरायचा, an कधी वापरायचा आणि the कधी वापरायचा. त्यासाठी हा मुद्दाम व्हिडिओ आजचा अगदी सोप्या पद्धतीने मी नेहमीप्रमाणे सांगितलं आहे, tips जोडीला सांगतेच आहे. व्हिडिओ त्यामुळे निश्चित शेवटपर्यंत पहा, संपूर्ण क्लिअर होईल. इन डिटेल अगदी बारीक सारीक सगळ्या रूल्स नियमांसकट अजून एक व्हिडिओ मी नंतर करणारच आहे. आणि English ग्रामर मराठीतून अशी जी प्लेलिस्ट आहे, माझ्या एकूण 7-8 प्लेलिस्ट आहेत, त्यातली ही जी प्लेलिस्ट आहे English ग्रामर मराठीतून, त्यात हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे कधीही तुम्हाला जेव्हा बघायचा असेल तेव्हा चॅनलवर जाऊन ती प्लेलिस्ट बघून हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्यामुळे हा व्हिडिओ असणारच आहे यूट्यूबवर कायमच. प्लेलिस्ट स्पेसिफिक विशिष्ट असं सांगण्यासाठी असते, तशी ती English ग्रामर मराठीतून अशी जी प्लेलिस्ट आहे, कारण हे शेवटी व्याकरण आहे, त्यामुळे त्या प्लेलिस्टमध्ये हा व्हिडिओ मी ठेवते आहे. म्हणजे सहज असं बघायचं असेल कुठचंही तर कधीही व्हिडिओज आहेतच अवेलेबल, पण एखादा विशिष्ट व्हिडिओ बघायचा असेल तर त्यावेळेला आपण ते नाव टाईप करून प्लेलिस्ट बघून त्यानुसार तो आपण शोधू शकतो. म्हणून ही फक्त एक माहिती सांगितली. ओके, आता सुरुवात करायच्या आधी अजून एक गोष्ट. माझं हे पुस्तक तुम्हाला आता माहिती आहे, 1000 सोपी रोजची वाक्य. हे पुस्तक ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर आणि नोशन प्रेसवर, त्याचप्रमाणे इंटरनॅशनल ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि ई बुक अशा सगळ्या पद्धतीने ऑनलाईन उपलब्ध आहे. नक्की फायदा करून घ्या, खूप उपयोगाचं ठरेल. Thank you हे ऐकल्याबद्दल, पुस्तकाबद्दल. आता आपण आजच्या रोजच्या नेहमीच्या टॉपिकला सुरुवात करूया. आजचा टॉपिक आहे a, an, the. सगळ्यात पहिली गोष्ट, हे जे तीन शब्द आहेत a, an आणि the, यांना English ग्रामरमध्ये व्याकरणात आर्टिकल्स म्हणतात. The articles. इंग्लिशमध्ये तीनच आर्टिकल्स आहेत आणि ती तीन आर्टिकल आहेत a, an आणि the. आता कधी कुठचं वापरायचं हे आज मी सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ए सिंग्युलर वन म्हणजे एकवचनीच आहे, म्हणजे जेव्हा आपल्याला एकवचनी शब्द असेल त्याच्या आधी ए लावायचा. ॲनसुद्धा सिंग्युलर वन एकवचनी आहे, जेव्हा एकवचनी शब्द असेल त्याच्या आधी an लावायचा. अजून एक दोघांमध्ये एक सारखी गोष्ट काय आहे दोन्ही याच्यात ए आणि the याला, Does not refer to a particular person or thing. याचा अर्थ आहे की एखादी विशिष्ट व्यक्ती किंवा एखादी विशिष्ट वस्तू असं जर बोलायचं असेल विशिष्ट वस्तूबद्दल किंवा व्यक्तीबद्दल, तर आपण त्या ठिकाणी ए किंवा an दोन्ही वापरू शकत नाही. ओके, हा एक महत्त्वाचा कॉमन फॅक्टर दोन्ही याच्यात आहे. आता ए कधी आणि an कधी हे आपण पाहूया. ए कधी ते इंग्लिशमध्ये लिहिलं आहे ते आधी वाचते आणि एक्सप्लेन करते. बिफोर अ वर्ड, बिफोर म्हणजे आधी, अ वर्ड म्हणजे शब्दाच्या, बिगिनिंग विथ, बिगिन म्हणजे सुरुवात होते, a consonant sound, consonant, consonant मराठीत आपण म्हणतो व्यंजन, म्हणून व्यंजनाच्या आधी आपण ए लावतो असा या वाक्याचा अर्थ आहे. व्यंजनाच्या आधी आपण ए लावतो. आता इंग्लिशमध्ये व्यंजनं किती आहेत तर 21 out of 26 letters are consonants. इंग्लिशमध्ये A to Z ही अक्षरं जर आपण मोजली, अक्षरांना इंग्लिशमध्ये आपण म्हणतो लेटर्स, A to Z ही अख्खी मोजली तर 26 आहेत. त्या 26मधले 5 वॉवल्स, वॉवल्स म्हणजे स्वर आहेत, ते 5 सोडून बाकीची 21 व्यंजनं आहेत. म्हणून 21 व्यंजनांच्या आधी आपण ए लावतो, एक वचनी असेल वस्तू किंवा माणूस तर. आणि त्याच जोडीला इथे पण बघूया की an कधी लावायचा, याच्या जोडीला का, कारण दोन्ही एकत्रच स्पष्ट जास्त होईल, म्हणून an कधी लावायचा वाचते मी. बिफोर अ वर्ड शब्दाच्या आधी, बिगिनिंग विथ सुरू होतो त्या, अ वॉवल साऊंड, वॉवल स्वर, साऊंड म्हणजे आवाज, म्हणजे जेव्हा स्वराचा आवाज किंवा स्वरासारखा उच्चार होतो त्या शब्दांच्या आधी an लावतो आपण. वॉवलच्या आधी an, वॉवल म्हणजे स्वर, स्वरांच्या आधी an आणि कन्सोनंट्सच्या आधी ए, कन्सोनंट म्हणजे व्यंजन, व्यंजनाच्या आधी ए. आता इंग्लिशमधली 5 वॉवल्स, 5 स्वर कुठचे आहेत? A E I O U. A E I O U are 5 vowels in English. हे 5 स्वर आहेत इंग्लिशमधले, त्यांच्या आधी an लावायचा. एवढं बेसिक, अगदी प्राथमिक अशी ही गोष्ट आहे, ती लक्षात ठेवा. आता आपण एक्झाम्पल्स बघूया. आधी ए वाली. पहिलं एक्झाम्पल अगदी सोपं आहे. अ बॉय, एक मुलगा. एचा अर्थच वन आहे, एक मुलगा. अ हॉर्स, एक घोडा. अ युनिफॉर्म, एक युनिफॉर्म म्हणजे गणवेश. पुढे वाचते आणि मग एक्सप्लेन करते. हां, शंका येणार आहे मनात, पण 2 मिनटं थांबा, वाचून पूर्ण होऊ दे. अ डझन, डझन एक डझन, डझन म्हणजे 12 वस्तूंचा संच, त्याला आपण म्हणतो एक डझन.
What a shame, एक एक्सप्रेशन घेतलं मध्येच मी. What a shame, किती लाजेची शर्मेची गोष्ट. अशा वेळेला सुद्धा आपण मध्ये ए घातला, what a shame अशा टाईपमध्ये. अ गुड डील ऑफ, बऱ्यापैकी प्रमाणात, चांगल्या प्रमाणात असं जर म्हणायचं असेल तर अ गुड डील ऑफ, चांगल्या प्रमाणात, बऱ्यापैकी प्रमाणात. परत ही फ्रेज वाक्प्रचार झाली. वाक्प्रचाराच्या आधीसुद्धा कधीकधी अशा पद्धतीने ए लावतो आपण. ओके, आता ह्याच्यात एक शंका येण्यासारखी गोष्ट काय आहे की मी इथे म्हटलं आहे वर कन्सोनंट्स म्हणजे व्यंजनं असतात, त्याच्या आधी आपण ए लावतो, बरोबर. बी A E I O यूमध्ये नाही आहे म्हणजे ते व्यंजन आहे, त्याच्या आधी सरळपणे ए लागला. H A E I O यूपैकी नाही आहे, सरळपणे ए लागला. युनिफॉर्म, you vowel आहे ना, स्वर आहे ना, मग आधी आपण ए का लावला आहे? काहीतरी चुकलं आहे की काय? मी नाही चुकले. व्यंजनांचा आवाज कसा येतो त्या आवाजावर ते अवलंबून आहे, साऊंडवर ते अवलंबून आहे. म्हणजे काय मला म्हणायचं आहे, युनिफॉर्म, उच्चार बघा, उच्चार यू नी फॉर्म, you मराठीत लिहिते मुद्दाम. कसं लिहिलं मी? युनिफॉर्म. पहिलं अक्षर आपलं काय झालं? यू, य. मग य हा आपलं काय स्वरात नाही बसत आहे. A E I O U, U ऊचा उच्चार आहे, ह्याचा उच्चार ऊ आहे, म्हणून ऊ उच्चार जिथे होईल तिथे आपल्याला an लावायचं आहे. पण जिथे सरळ सरळ यचा उच्चार होतोय, य म्हणजे इंग्लिशमधला वाय, बरोबर? य म्हणजे इंग्लिशमधला कुठचं अक्षर येतं? वाय. जिथे सरळपणे यचा उच्चार होतोय त्या ठिकाणी आपण an नाही लावू शकत, तिथे आपण एच लावायचं आहे. आणि म्हणून इथे आपण लिहिलं अ युनिफॉर्म. हे लक्षात ठेवायचं आहे युनिफॉर्मच्या बाबतीत. ओके, युनिफॉर्मच्या बाबतीत ते लक्षात ठेवायचं. झालं? क्लिअर असावं युनिफॉर्म लिहिलेलं. य लिहिलं आहे हे मला सांगायचं होतं म्हणून लिहिलं मराठीत. हां, आणि बाकी क्लिअर असेल. अ डझन, एक डझन वस्तू असं म्हणताना आपण डझन एकच, पण एक डझन म्हणतो ना, एक वस्तू एक वचनी आहे. डझन ही जरी संख्या असली कलेक्टिव्ह, एकत्रितपणे जरी असलं तरी म्हणताना आपण एक डझन म्हणतो. मग एक डझन म्हटल्यावर एक मराठीत पण म्हटलं आहे तसा इथे ए आला. What a shame हे एक एक्सप्रेशन आहे, त्या एक्सप्रेशनच्या आधी मध्ये पण असा ए येतो. अ गुड डील ऑफ वाक्प्रचार आहे, वाक्प्रचाराच्या आधीसुद्धा अशा पद्धतीने ए येतो. हे बाकीचं क्लिअर आहे. ओके, आता वळूया ॲनकडे. परत ॲनच्या बाबतीत मी इथे लिहिलं आहे, त्यानुसार एक्झाम्पल वाचते आणि एक्सप्लेन करते. पहिलं एक्झाम्पल an our, explain करते, शंका येणारच आहे ह्या बाबतीत पण.
तरी आधी सांगते पुढचं. An apple, an honest person, परत इथे शंका येण्याची शक्यता आहे सगळ्यांना. An egg, an ice cream, an orange, an umbrella. Okay, आता वाचूया आणि शंका क्लिअर करते. An our, परत काय शंका येऊ शकते? An कधी वापरायचा असतो? जेव्हा A E I O U vowels स्वर असतील तेव्हा. पण आपण अक्षर नाही बघायचं आहे प्रत्यक्षात, साऊंड कानाला कसं ऐकू येतं आहे ते पाहायचं आहे, उच्चार पाहायचा आहे. याचा उच्चार परफेक्ट उच्चार जर तुम्ही केलात तर अवर आहे, an our. काय आला पहिला शब्द? अ. अ म्हणजेच इंग्लिशमधलं वॉवल, ए स्वर येतो. स्वर आला म्हटल्यावर ॲनच यायला हवं, तिथे आपण ए अवर असं नाहीच म्हणू शकत. म्हणून अशा पद्धतीची वेगळी अजून उदाहरणं आहेत. मी डिटेल व्हिडिओ परत करणारच आहे ए, an आणि the वर. हे जस्ट प्राथमिक आज घेतलं आहे. डिटेल व्हिडिओ हळूहळू हळूहळू करत राहणार आहे, त्यावेळेला इन डिटेल सगळं काही परत एक्सप्लेन करेन, सेपरेट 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 रूल्सनुसार. पण आत्ता हे लक्षात ठेवायला हवं की उच्चार कसा आहे त्याच्या पाठीमागं ए की an त्यानुसार ठरवायचं आहे. इथे उच्चार an our, our म्हटल्यावर an, कारण तो स्वर आहे अ. ओके, पुढे मात्र अगदी क्लिअर आहे. An apple, apple ए, सरळपणे ॲपल ए स्वर आहे. ओके, स्वरवाले खाली सेपरेट लिहिलेत. ईसाठी काय लिहिलं? An egg, सरळपणे ई एग. आयसाठी an ice cream, ice cream I सरळ म्हणून आधी an. ओसाठी an orange, परत ओ म्हणून आधी an. यूसाठी an umbrella, you आधी an. हे तर क्लिअर आहेत. मधली एक गोष्ट परत ह्या अवरसारखी, ऑनेस्ट, हॉनेस्ट, हचा उच्चार होतच नाही त्या ठिकाणी. उच्चार काय असतो ह्या शब्दाचा? ऑनेस्ट. लिहून दाखवते, ऑनेस्ट, ऑनेस्ट, ऑ, अ म्हणजेच ए इंग्लिशमधला स्वर झाला ऑफकोर्स. स्वराचा उच्चार ऑ, स्वराचा उच्चार म्हटल्यावर an आधी, म्हणून आधी an. An honest person, ऑनेस्टचा मराठीत अर्थ प्रामाणिक, पर्सन म्हणजे व्यक्ती, माणूस, एक प्रामाणिक व्यक्ती म्हणूया आपण, एक प्रामाणिक व्यक्ती, an honest person. Clear झालं असेल हे आणि हे ऑ उच्चार म्हणून पाठी an. इकडचं पण हा युनिफॉर्म क्लिअर झाला असेल. यूचा उच्चार य म्हणून ए, an नाही. ओके, हे झालं ए आणि ॲनबद्दल. आता वळूया द कडे, तिसरं आर्टिकल the.
The कधी वापरायचं आता? A particular person or thing. The जेव्हा आपण म्हणतो त्याचा अर्थ असा होतो की एका विशिष्ट व्यक्तीबद्दल किंवा वस्तूबद्दल आपण बोलतो आहे. एखादी विशिष्ट व्यक्ती किंवा वस्तू आपल्या मनात आहे आणि त्या वस्तूबद्दल जेव्हा आपण बोलतो तेव्हा त्या वस्तूच्या किंवा व्यक्तीच्या मागे आपण द लावतो. आता हा जनरल अगदी प्राथमिक नियम आहे. इन डिटेल बरेच नियम आहेत, बरेच रूल्स आहेत जे मी नंतर हळूहळू एक्सप्लेन करेन. आता एक्झाम्पल्स वाचूया आधी, सलग वाचते नुसती, मग एक्सप्लेन करते. The sun, the earth, the Vedas. Veda, Veda आहेत आपले चार वेद, ते वेदाज. The Himalayas, पर्वत हिमालय. The north, the Times of India, the Independence Day, the first, the sitar. Okay, आता एक एक सेपरेट बघूया आपण द का लागलं आहे. पहिलं आहे the sun. सन म्हणजे सूर्य. अख्ख्या विश्वात एकच सूर्य आहे, एक विशिष्ट आहे म्हटल्यावर अगदी 100% पाठी द लागायलाच हवा. The sun. त्याचप्रमाणे the earth, पृथ्वी एकच आहे अख्ख्या विश्वात आपल्या, म्हटल्यावर पाठी द हा लागायलाच हवा. The earth. The Vedas, वेद चार आहेत. ओके, अनेक वचन आहे वेदाज, एस अनेक वचन. याचाच अर्थ काय होतो की द हे आर्टिकल आपण एकवचन आणि अनेकवचन दोन्ही अर्थी लावू शकतो. अर्थ दोन होतात त्याचे. इथे आता वेदाज चारच वेद आहेत आणि ते निश्चित आहेत, डेफिनेट, विशिष्ट आहेत. ओके, त्यामुळे त्यांच्या पाठी आपण द लावलं, the Vedas. त्याचप्रमाणे the Himalayas. आता हिमालय असं आपण एक म्हणतो मराठीत, तसाच तो इथे पण लिहिला आहे, पण हिमालयन रेंजेस, पर्वताच्या रांगा असं जर आपण म्हटलं तर इंग्लिशमध्ये म्हणताना आपण म्हणतो हिमालयाज, एस लावला म्हणून पर्वताची रांग, हिमालयाची रांग अख्खी, आणि मग ती एकच आहे अख्ख्या विश्वात परत म्हटल्यावर पाठी द लावला. ओके, the north, कुठचीही डायरेक्शन, कुठचीही दिशा या विशिष्ट आहेत, चार मुख्य आणि चार सब, सब म्हणजे उपदिशा आहेत आणि म्हणून त्यांच्या पाठी द लावतो आपण. The Times of India. Times of India सगळ्यांना माहीत असेल, पेपर आहे, वर्तमानपत्र आहे, म्हणून त्याच्या पाठी विशिष्ट पेपर आहे ना, भरपूर पेपर्स आहेत, भरपूर वर्तमानपत्र आहेत. टाइम्स ऑफ इंडिया एक विशिष्ट एक आहे म्हटल्यावर पाठीमागे आपण द लावलं. The Independence Day, Independence Day स्वतंत्रता दिवस, परत तो अख्खा आपल्या भारतात एकच तो दिवस आहे जो स्वतंत्रता दिवस म्हणून आपण साजरा करतो, इंडिपेंडन्स डे. मग त्याच्या पाठी निश्चितच द लावायलाच हवं. The first, आता कुठचीही गोष्ट the first, कोणतरी एकच पहिला येणार म्हटल्यावर the first विशिष्ट झालं म्हणून पाठीमागे आपण द लावलं. आणि the sitar, sitar वाद्य आहे. वाद्य आता काही काही विशिष्ट आहेत, नावं आहेत त्यांची, त्या नावांच्या पाठी स्पेशल विशिष्ट अशी नावं आहेत ती, म्हणून त्यांच्या पाठी आपण द लावतो वाद्यांच्या पाठी. तसं तिथे आपण लिहिलं the sitar.
असं दचे उपयोग. आता हे सगळे जे काही मी उपयोग सांगितले हे बेसिक असं मी सांगितलं आहे आज. ए अँड the खूप जर मनात गोंधळ असेल तर ॲटलिस्ट थोडा तरी तो क्लिअर व्हावा या दृष्टीने हा व्हिडिओ आहे. डिटेल करायचं झालं तर बरेच नियम आहेत त्याचेसुद्धा आणि ते मी हळूहळू स्टेप बाय स्टेप करणारच आहे. ओके, पण हा बेसिक व्हिडिओ बघून 90% आयडिया तुम्हाला आलीच असेल, ए कधी, an कधी आणि the कधी. ओके, आता 1-2 मिनटं मी बाजूला उभी राहते आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढायचं तर नक्की काढून घ्या आणि नंतर थांबते मी. आज आपण काय बघितलं पटकन सांगते. The articles म्हणजे आर्टिकल्स हा बेसिक आहे, त्याचं नाव आहे. ए अँड the इंग्लिशमध्ये तीनच मुख्य आर्टिकल आहेत, मुख्य म्हणजे तीनच आर्टिकल्स आहेत, ए, an आणि द. ती आज आपण पाहिली. एचे उपयोग काय, ॲनचे काय आणि दचे काय हे बघितले जोडीला आणि काही काही एक्झाम्पल्स आपण बघितली. I hope की तुम्हाला हे सगळं काही क्लिअर झालं असेल. हे क्लिअर झालं की पुढचे जे मी डिटेल घेणार आहेत व्हिडिओज ते आणखीन स्पष्ट होतील, पण हा बेसिक व्हिडिओ निश्चितच समजायला हवा. नक्की पहा, शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि thank you very much for watching this video today. Bye.